बसा सगळेजण, मी पण आले. चला बसा. आता ये क्या हम अनुसुया मंदिर जा रहे क्या?
हाँ, सती हमसे.
सती अनुसुया मंदिर. पूर्ण ही बाजूनी नदी वाहतीये आणि आम्ही कितना किलोमीटर आहे? आठ आठशे मीटर, म्हणजे एक किलोमीटर पण नाही, पण तेवढं चालणं शक्य नाहीये. चाललेलो आहोत छोट्या रिक्षानी. दहा दहा रुपये प्रत्येकी द्यायचे. इथला तो व्यवसायच आहे, बाहेरपासून देवळापर्यंत दहा रुपयात नेतात. हा व्यवसायच आहे इथला. हा बघा, भरपूर माकडं, शेकडोनी हजारोनी माकडं आहेत. हातात काय असेल ते काढून देतात ओढून छानपैकी. दे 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 म्हणतात, दे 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 दे. अरे माझ्या बाबा, अगं बाई पाणी पी रे, पाणी पाणी रे पाणी. सती अनुसुयाचं भव्य मंदिर. दे दे दस रुपये के, बस इतना ही. हा? मोठच्या मोठं मंदिर. शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. महादेव महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जावा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त,
हे होत नाही काय, मरत नाही काय कुऱ्हाड लागून.
श्री गुरुदेव
सती सावित्री पाठ लागते यमाच्या.
ओ श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ह्या सगळ्या एक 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 सगळ्या कथा आहेत.
माता देवी देहूती.
या ठिकाणी सर्व असं चित्ररूप केलेलं आहे, पूर्ण रामायण, सर्व ऋषींच्या कथा.
दान हवं त्यांनी घेऊन जा दहा दहा रुपयामध्ये माता अनुसयाकडनं. सौभाग्याचं दान हवं आहे.
डालो उसको, डालो. येतात येतात, चपला येतात. <laughs> काय पाहिजे पिल्लू? कोय कोय, सगळं तोंडात धरून बसलायस. Bye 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 bye. आला बघा आपला आपला रिक्षावाला आला बघा. चला. चित्रकूटचं घनदाट जंगल, प्राणी, माकडं. बोलो.